नमस्कार मित्रांनो, जय श्री दादाजी की. माझं नाव शिवप्रसाद. परम सद्गुरू श्री स्वामी शिवानंद दादाजी यांचा मी शिष्य. स्वामी श्री शिवानंद दादाजी आणि आमचे इष्टदेव श्री धुनीवाले दादाजी यांच्या चरणी मी प्रथमतः वंदन करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा कॉन्सेप्टबद्दल जी आहे सर्च अँड रिसर्चबद्दल. हो, सर्च आणि रिसर्च. तुम्ही पाहिलं असेल की आज जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावले जातात, वेगवेगळ्या प्रकारची अशी संस्था आहेत, अशी केंद्र आहेत की ज्याच्यावरती संशोधन केलं जातं. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या की प्रत्येक अशा या संस्थेला एक नाव असतं आणि ते नाव म्हणजे रिसर्च सेंटर. काय नाव असतं? Research centre. मला सांगा, आपण या शब्दाकडे जर पाहिलं तर हा शब्द बनलेला आहे री आणि सर्च, ज्याचा अर्थ होतो की पुन्हा शोधणे किंवा पुन्हा शोधणे. बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, जर एखादी गोष्ट आपण विज्ञानाच्या माध्यमातून पहिल्यांदाच जर शोधतोय तर आपण याला सर्च सेंटर असं नाव का नाही दिलं? आपण रिसर्च का असं नाव दिलेलं आहे याला? याचा अर्थ हा जो काही शोध लावण्याचा आपण प्रयत्न करतोय, हा शोध किंवा याच्याविषयीची माहिती ऑलरेडी कुठंतरी उपलब्ध आहे किंवा होती आणि आपण ती पुन्हा शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी मी अध्यात्म आणि विज्ञान यांचा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, एक उदाहरण मी तुम्हाला देतो. आपल्याला माहिती आहे की विमानाचा शोध हा राईट ब्रदर्सने लावला, असं आपण विज्ञानामध्ये, विज्ञानाच्या पुस्तकामध्ये वाचतो की राईट ब्रदर्सने काय तर विमानाचा शोध लावला. परंतु मला सांगा, आपले जर ग्रंथ, पुराणं, पोथ्या जर आपण पाहिल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला उल्लेख सापडतो की देवी देवतांकडे सुद्धा विमानं होती. पुष्पक विमान हे त्याचंच एक उदाहरण आहे. आपले जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी जे वैकुंठा गमन केलं हे सुद्धा पुष्पक विमानाद्वारेच केलं. मग मला सांगा, आत्ता अलीकडं या राईट ब्रदर्सने विमानाचा शोध लावला, परंतु विमान ही जी संकल्पना आहे नुसती कल्पना नाही, ती अस्तित्वामध्ये होती, हे तर वास्तव आहे. मग त्याच्यावरतीच राईट ब्रदर्सने काय केलं, फक्त संशोधन केलं, रिसर्च केलं आणि आज आपण जे विमान पाहतो ते शोधलं. बरोबर आहे की नाही? आता अजून एक तुम्हाला खूप सुंदर असं उदाहरण देतो. आपण सर्वजण न्यूटनचा तिसरा नियम फिजिक्समध्ये, भौतिकशास्त्रामध्ये आपण शिकलेलो आहोत. न्यूटनचा तिसरा नियम असा आहे की for every action there is equal and opposite reaction. म्हणजे काय, तर प्रत्येक कृतीला एक प्रतिकृती किंवा प्रतिक्रिया असते, प्रत्येक क्रियेला एक प्रतिक्रिया असते. हे तर बरोबर आहे की नाही? आता बघा, हाच नियम आपल्या संतांनी, ऋषीमुनींनी कशा पद्धतीने सांगितलाय. प्रत्येक कर्म जेही आपण करतो त्याचं आपल्याला तेवढंच आणि तसंच फळ मिळतं.
मग मला सांगा, इकडे न्यूटनचा तिसरा नियम, every action has equal and opposite reaction, आणि इकडे आमच्या साधू संतांचं वचन, प्रत्येक कर्माचं फळ मिळतं. मला सांगा काय फरक आहे? फक्त आपण मानतो कशाला इकडं? न्यूटनचा तिसरा नियम. तर मित्रांनो, मला हेच या ठिकाणी सांगायचं आहे की अध्यात्मशास्त्र जे आहे हे अत्यंत पुरातन, हे अत्यंत प्रगत शास्त्र आहे. विज्ञान आणि अध्यात्म जरी वेगळे नसले तर विज्ञान हे अत्यंत प्राथमिक अशा प्रायमरी लेवलला आहे. आणि ज्या वेळेला आपण विज्ञानाच्या माध्यमातून ज्या वेळेला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किंवा अध्यात्मशास्त्रामध्ये ज्या वेळेला प्रवेश करतो त्यावेळेला ज्या गोष्टी आपल्याला विज्ञानानेही समजत नाहीत किंवा विज्ञानाद्वारे सिद्ध करता येत नाही, ह्या सर्व गोष्टी आपल्याला कशाद्वारे सिद्ध करता येतील तर अध्यात्माद्वारे सिद्ध करता येतील. म्हणून विशेषतः आजची जी काही तरुणाई आहे, जे काही विज्ञानाचे विद्यार्थी आहेत, त्यांना मी निक्षून सांगू इच्छितो की मित्रांनो, अध्यात्म हे एक सायन्स आहे आणि याच्याकडे तुम्ही त्या दृष्टीने जर पाहिलं तर अशा अनेक गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतील की ज्या या अगोदर आपण कधीही पाहिल्या नाहीत किंवा अनुभवल्या नाहीत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आणि यानंतरही मी अनेक असे व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येणार आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला अध्यात्माविषयी अधिकाधिक माहिती मिळेल, अधिकाधिक सखोल ज्ञान मिळेल. तरी आमचे हे व्हिडिओ जे आहेत हे आपण शेवटपर्यंत पाहत राहा, चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. जय श्री दादाजी.